मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे. श्रीराम. ज्यामुळे आपल्याला खरे समाधान मिळणार आहे त्या रामनामाकडे, रामाकडेच तू लक्ष दे असा अर्थ आहे या श्लोकाचा. आपण सर्वजण सुखाची अपेक्षा करत असतो आणि आयुष्यभर ते सुख मिळवण्याची धडपड करतो. एक सुख मिळालं की पुढचं, ते मिळालं की त्याच्या पुढचं, ही धडपड कधी संपतच नाही आणि आपण खरे समाधानी आनंदी होतच नाही. पण खऱ्या रामात जो आनंद आहे त्याकडे आपले लक्ष जात नाही असे समर्थ सांगतात. आता एक गोष्ट सांगते हं, ऐक. एका गावात एक व्यापारी राहत असतो. त्याचे कापडाचे दुकान असते गावातच. भरपूर पैसे मिळवून एका मोठ्या हंड्यात वरपर्यंत पैसे आले पाहिजेत असं त्याचं स्वप्न असतं. एवढे पैसे मिळाले तर आयुष्यभर मी रामभक्तीकडे वळेन असे त्याने ठरवले. ते सुख समाधान मिळवण्यासाठी तो कष्टही भरपूर करायचा आणि खरंच एक दिवस पैशाने तो हंडा भरला आणि ठरवल्याप्रमाणे व्यापारी रामनामाचा जप करू लागला. व्यवसायही चालूच होता त्याचा. मग काय, रोज दिवसातून एकदा तरी हंडा बघायचा आणि फार खुश व्हायचा. एकदा त्याच्या मनात आलं, हंडा ओतून बघूया, हंडा ओतून बघूया तरी किती मोहरा पैसे आहेत त्यात. त्याने खरंच हंडा जमिनीवर पालथा केला आणि बघतो तर काय, वरच्या मोहरांबरोबर हंड्यातून मातीही पडू लागली. ज्या मोहरांमुळे तो आनंदी होता, माझ्याकडे हंडाभर मोहरा आहे या नुसत्या कल्पनेने तो आनंदी होता, त्याच कमी आहे हे कळताच त्याचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. कपाळावर हात मारून बसला, आरडाओरडा करू लागला. त्याने घरचे लोक, नोकर चाकर सगळ्यांना विचारले, पैसे कोणी घेतले? त्याच्याच मुलाने मोहरा काढून आत माती भरून ठेवली होती. आता पूर्ण खचून गेला व्यापारी. पण थोडा शांत झाल्यावर तो विचार करू लागला. त्याच्या मनात आलं, खरं तर हा हंडा मोहरांनी पूर्ण भरलेला आहे या भ्रमाने मी किती खुश होतो, पण खरी परिस्थिती कळलीच नाही मला. म्हणजेच ते सुख खरंच वरवरच होतं. पण ज्या रामाचा मी सतत जप करतो तो तर माझ्याजवळच आहे. खऱ्या सुखाला सोडून मी तात्पुरत्या सुखाकडे धावलो हेच चुकलं. यानंतर मात्र काय चांगलं वाईट हे समजल्यामुळे व्यापारी कामधंदा सांभाळून सांभाळूनही रामनामात रमू लागला. म्हणजे जे जे हवं असं सारखं आपल्याला वाटतं ते मिळालं तर खरंच आपण आनंदी होतो का?
चांगली सायकल बाबांनी आणली तर आपण आता मोठं कधी होणार, तेव्हा मोटरसायकल मिळेल ना, असल्या बिनकामाच्या चिंता आपण करत बसतो. त्यामुळे आपलं काम नीटनेटके व्यवस्थित करण्याचा आनंद, समाधान आपण घालवून बसतो. म्हणूनच आपलं मन कायम प्रसन्न, आनंदी असावं. असं शुद्ध मन परमेश्वराला अधिक आवडतं असं समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.